ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मालट्रक घेण्यासाठी माहेरवरनं दहा लाख रुपये आणावेत या मागणीसाठी सपना बलसाने या तेवीस वर्ष विवाहित तरुणीचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. याबाबत सासरच्या तीन जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सपना प्रल्हाद बलसाने या विवाहित तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सपना बलसाने हिचं लग्न संगमनेर येथील प्रल्हाद रघुनाथ बलसाने याच्यासोबत एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी झालं होतं. लग्नानंतर सुमारे एक वर्ष सासरच्या लोकांनी सपना हिला व्यवस्थित नांदवलं. त्यानंतर किरकोळ कारणावरनं शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच नवीन मालट्रक गाडी घेण्यासाठी सपना हिनं तिच्या माहेरवरनं दहा लाख रुपये आणावेत अशी मागणी तिच्या सासरची लोकं करू लागले. त्यासाठी त्यांनी सपना हिचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला त्रास दिला. सपना प्रल्हाद बलसाने हिनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी पती प्रल्हाद रघुनाथ बलसाने, सासरा रघुनाथ गंगाधर बलसाने, सासू मंगल रघुनाथ बलसाने यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.